गेले म्हणजे माझे लग्न होऊन सात आठ वर्ष झाली पण तेव्हापासून ग्रामपंचायतीत आम्ही मागचा रेकॉर्ड मागितला जसं आम्हाला दोन दिवसापूर्वी माहीत झालं की पाणी कडू लागतं आहे या वॉटरस्कीमचं तर आम्ही स्वतः उपसरपंच मी आणि आमचे कर्मचारी इथे आलो आणि पाणी तोंडात घेऊन बघितलं तर त्या अतिशय प्रचंड कडू होतं की त्याच्यामुळे एखाद्याला रोगराई की एखाद्याचा जीवही जाऊ शकतो त्या पाण्यामुळे तर गावात पूर्ण गावामध्ये हा पाणी वॉटर स्कीमचं पाणी हे केला जातो वापरला जातो तर त्याच्यानंतर आम्ही तिथे येऊन बघितलं तर तो पूर्ण पाणी कडू होता त्या पाण्याचं आम्ही थोडं हे टेस्टिंगला पण घेतलं तर याच्या आधी आम्ही ग्रामपंचायतीत गेल्यानंतर याच्यावरती काय डिसिजन घ्यायचा असं ठरलं तेव्हा आम्ही अर्जंटली मिटिंग लावली तेव्हा आम्ही मागच्या कमिटीच्या म्हणजे ज्या पाच वर्षापूर्वी जी कमिटी होती तर त्यांच्याकडून पण ही वेळोवेळी असा प्रकार कंपन्यांकडून घडला होता तर त्यांना वेळोवेळी अर्ज दिलेले आहेत तरी पण याच्यावरती काही कारवाई झाली नाहीये आणि इथे गावातलेच नाही तर बाकीच्या गावातले सुद्धा लोक येऊन हे करतात की कपडे धुण्यासारखं की ज्यांच्याकडे पाणी टंचाई ग्रस्त भाग आहे तर मग इथे उपलब्ध असणारा साठा हा इतर लोकांनाही त्याचा उद्भव होतो तर मग कंपन्यांनी असं न करता केमिकल वगैरे आणि पावसामुळे म्हणजे पावसाचं हे साधून संधी साधून केमिकल सोडला जातो आणि दोन दिवसा नंतर आम्ही चेक केलं की पाणी कडू लागते म्हणून आम्ही आ, हे केलं की बाबा आता काय करायचं तर त्याच्यावरती आम्ही मागचे रिपोर्ट बघितलेत आता त्याच्यानुसार आम्ही सर्व विभागांना अर्ज करतोय की यांच्यावरती शासनाकडून जास्तीत जास्त कारवाई होण्यात यावी आणि परत असं न करता कारण जर गावामध्ये लहान मुलांसकट पाणी हा वापरतात कारण नारंगी गावाला दुसरा पाण्याचा उद्भव नाहीये तर पूर्ण गावात लहान लहान मुलं आहेत ती या स्कीमचं पाणी तोंडात सुद्धा घेतात त्याच्यामुळे काय झालं तर त्याला जबाबदार कोण राहणार हा शासनाला आमचा आमच्याकडं आमची मागणी आहे ग्रामपंचायतीच्या वती आणि सरपंचाच्या वतीने आ, मी जास्तीत जास्त म्हणजे विनंती करते की याचा लवकरात लवकर शोध घ्यावा की कोणत्या कंपनीने हे केमिकल सोडलेलं आहे आणि त्यांच्यावर कारवाई होण्यात यावी एवढंच सांगेल धन्यवाद ही जी नळपाणी पुरवठा योजना आहे ही जी उद्भववीरी बाळगंका नदीच्या शेजारी आहे उद्भव विरीच्या वरती ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांचं दूषित पाणी त्या विसर्ग ह्या नदीमध्ये होत असल्यामुळे हा पाणीपुरवठा दूषित हो हो जो पाणी पाणीपुरवठा आहे तो दूषित होतो मागील जवळजवळ सात आठ वर्षापासून हा प्रकार चालू आहे माझ्या दृष्टिक्षेपात पूर्वी ही ह्या एका योजनेवर आपल्या गावाला पाणी पुरवठा होत होता आणि तो शुद्ध पाणी पुरवठा होत होता पण आत्ता ह्या दहा वर्षापासून हा कंपन्यांच्या दूषित पाणी जे रसायन आहे किंवा जो सांडपाणी आहे दूषित तो ह्या नदीमध्ये सोडत असल्यामुळं हा दूषित पाणी पुरवठा होतो वेळोवेळी हा मध्ये मागील तीन चार वर्षापूर्वी ही योजनाच आम्हाला बंद करावी लागली की जेणेकरून हा प त्याच्यावर जे दूषित पाणी पुरवठा आहे त्याच्यावर त्या कंपन्यांनी क कंपन्यांवर कोणतीही कारवाई न झाल्यामुळं ही योजना आम्ही बंद केली गावाला मोठा दुसरा इतर कोणताही उद्भव नसल्यामुळं जो पाणी टंचाईचा जो त्रास आहे तो जास्त होतो सुरळीत पाणी पुरवठा होत नाही संबंधित विभागाला आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार करतो वेळोवेळी क घेतो तरी देखील दुर्लक्ष होत आहे आम्ही प पुनश्च आज आमची आज परत तात्काळ आम्ही प ग्रामपंचायत कमिटी सन्मान्य सरपंच उपसरपंच कमिटी आम्ही सर्व एकत्र बसून तत्काळ निर्णय घेतला की हा जो दूषित पाणी आहे तो बंद केलेला आहे आणि टँकरने पाणी पुरवठा करण्याचा निर्णय आमच्या कमिटीने घेतलेला आहे शुद्ध पाणी पुरवठा करणं ह्या पावसाळ्याच्या काळात आम्हाला परत करावा लागतो आहे ह्या ज्या कंपन्या आहेत जे खरोखर नियमित जो हा सततच दूषित पाणी होतो ह्या बाळगंगा नदीवर जवळजवळ खाली चौदा नळ पाणी पुरवठा येईल आहेत सगळ्या योजनांचं असंच होतं वेळोवेळी प्रकार आहे आता प प्रभाव जो आम्हाला मिळतो की कंपनीच्या जवळही पण उद्भववीर असल्यामुळं पहिला जास्त जो प्रभाव होतो तो दूषित पाणी आमच्याकडे नारंगीला होतो त्याच्यावर तत्काळ कारवाई होण्यासाठी आम्ही पत्रवार संबंधित विभागाला केलेलं आहे तर त्यानुसार तोपर्यंत आम्ही ग्रामस्थांना आवाहन केलेलं आहे की दूषित पाण्याचा वापर करू नये आम्ही दुसरी तत्काळ प पर्यायी योजना जाऊन पाणी पुरवठा करण्याची व्यवस्था ग्रामपंचायत कमिटीने केली आहे आज या ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायत नारंगी यांची जी जवळजवळ एकोणीसशे सत्त्याऐंशी सालपासून जी स्कीम आहे ती वॉटर स्कीम जो नदीपात्र आहे बालगंगा नदीचा जो पात्र आहे त्या नदीपात्राला जोडलेली आहे आणि त्या नदीपात्रातून ती चालू आहे इतकी वर्षे चालू आहे पण आता दोन दिवसापूर्वी असा एक प्रकार घडला आहे की घृणास्पद एक प्रकार आहे की मनुष्यजीवाची जी या ठिकाणी किंमतच राहिलेली नाही असा ना हा प्रकार घडला आहे या नदीपात्राच्या वरच्या बाजूला पूर्वे दिशेला ज्या चार कंपन्या आहेत त्या चार कंपन्यांपैकी कुठल्या तरी एका कंपनीने या नदीपात्रात एक साव चपल भूमिका घेऊन किंवा सावध भूमिका घेऊन रात्री जो अतिशय पाऊस पडतो त्या पावसाचा फायदा घेऊन या ठिकाणी केमिकल सोडण्याचा प्रयत्न केला आणि तो केमिकल सोडल्यानंतर जेव्हा ग्रामस्थांच्या लक्षात आलं आणि आमच्यापर्यंत ती गोष्ट आली तेव्हा या ठिकाणी येऊन स्वतः आम्ही पाणी तोंडात घेऊन बघितलं पाणी तोंडात घेतल्यानंतर लक्षात आलं की पाणी इतकं कडू आहे की पाणी तोंडात घेतल्यानंतर उलटी झाल्याशिवाय राहत नाही पूर्वीसुद्धा या स्कीमवर या वॉटर स्कीमवरून भरपूर तक्रारी झाल्या स्वतः या मतदारसंघाचे आमदार महेंद्रशेठ थोरवे या ठिकाणी येऊन गेले आणि त्यावेळी जी कारवाई झाली होती त्याच्यानंतर आजपर्यंत कोणतीच या ठिकाणी तक्रार नव्हती पण आज या ठिकाणी या पाण्यामध्ये केमिकल सोडलं आणि केमिकल सोडलं वारंवार या गोष्टी घडतात आमची प्रशासनाला या आपल्यामार्फत एकच विनंती आहे की या ग्रामपंचायतमध्ये राहणारा माणूस देखील माणूसच आहे जेव्हा या ठिकाणी स्थानिक कामगारांना का स्थानिक मुलांना रोजगाराचा प्रश्न येतो तेव्हा कंपनी गुजरातकडे बोट दाखवते टोलाटोली करते आणि आमचा जीव घ्यायचा अधिकार या कंपन्यांना कुणी दिला ज्या ह्या नदीपात्राच्या वरच्या अंगाला ज्या चा चार कंपन्या आहेत त्यांच्यावर प्रशासनाने कारवाई ही करावी हीच माझी विनंती आणि हा पाणी तोंडात जाऊन पोटात जाऊन जर एक कोण एखाद दुसरा कोण व्यक्ती दगावला तर याला जबाबदार कोण म्हणून ग्रामपंचायततर्फे मी विनंती करतो की सदोष मधु मनुष्यवादाचा गुन्हा या जो सापडेल याच्यामध्ये प्रशासनाने तपास करावा आणि या त्रपासा अंती जो सापडेल त्याच्यावर तीनशे चार अ कलमनुसार सदस्य मनुष्यगणाचं मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करावा हीच आमची विनंती आहे आणि जर ही गोष्ट या ठिकाणी थांबली नाही प्रशासनाने दुर्लक्ष केलं तर ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ नारंगीचे ग्रामस्थ कंपन्यांसमोर ठिया आंदोलन करतील आणि त्या ठिकाणी गेटवर जाऊन बसतील त्याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन असेल प्रशासनाला वेळोवेल सांगून सुद्धा प्रशासन याकडे जर दुर्लक्ष करत असेल तर मग आमचा वाली कोण ह्याच्याकडे दुर्लक्ष लक्ष कोण करणार लक्ष कोण देणार बस एवढंच मार्फत मी या ठिकाणी सांगतो जर साधारणतः विचार केला तर आपण या बाळगंगा नदीचा तर वरती त्या चार ते पाच कंपन्या आहेत त्या कंपन्यांचा पहिला फटका जर कुठला बसत असेल तर नारंगी या वॉटर स्किमला बसतो बऱ्याचशा त्या चौदा गावांच्या वॉटर स्किम या पातळगंगा या बाळगंगा नदीवरती आहेत आणि पाणी जसं जरी स्वच्छ दिसत असलं तरी अतिशय कडू स्वरूपामध्ये पाणी आहे तसं वरती प्रशासनाला याबाबतीत कळवलेलं आहे आणि त्या प पद्धतीचं पत्रव्यवहार प्रशासन या ठिकाणी कर्ज करून का कायदेशीर कारवाई करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि ग्रामपंचायतीच्या बाबतीत बोलत झालं तर आमचे बा भाऊसाहेब असतील असे भाऊसाहेब आहेत नव नवनिर्वाचित सरपंच आहेत उपसरपंच आहेत संपूर्ण कमिटी अतिशय दक्ष पद्धतीने या विषयाकडे डोळस पद्धतीने बघते आणि जेणेकरून हा प्रकरण कुठेतरी थांबावा आणि ग्रामस्थांच्या आरोग्याला कुठेतरी धोका निर्माण होईल कोणी दगावेल अक्षरशः वाईट परिस्थिती गावामध्ये सध्या पाणी आहे जीवन ह्या पद्धतीने जर आपण विचार केलात तर पाण्यामुळे अंगाला खाज येणे पुरळ येणे त्वचे रोग या संदर्भात बरेचसे आजार उद्भवण्याचा प्रयत्न या प होऊ शकतो त्या दृष्टिकोनातून आज ग्राम नारंगी ग्रामपंचायती वतीने वतीने पा पाणी टँकर आज चालू केलेले आहेत तरी प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की हा जो अनुचित प्रकार चालू आहे जो पावसाचा पा पाण्याचा फायदा घेऊन नदी पात्रामध्ये दूषित पाणी सोडून आरोग्यासाठी ना ग्रामस्थांच्या आरोग्याचा जो खेळ चाळवलेला आहे तो कुठेतरी थांबण्यासाठी प्रयत्न करावा प्रशासनाने ही प्रशासनाला पुन्हा एकदा पोलीस पटेल या नात्याने विनंती आहे नारिंगच रहावायची आहे गेले दोन दिवसात पासून जे पाणी येत आहे ते अत्यंत कडू स्वरूपात येत आहे आणि त्याच्यामध्ये लोकांना फार आरोग्याच वेळोवेळी आम्ही तिथं त्या मागे सुद्धा हा प्रश्न उपस्थित केला होता तरी ग्रामपंचायत सुद्धा आमच्या पाठीची आहे ग्रामपंचायती माध्यमातून सुद्धा चांगल्या प्रकारचे गाव काय होत आहे लोकांना आवाहन करून पण दिलेलं आहे त्याने की पाण्याला आता कुठला घेऊ नये पाणी पिकून द्यावं आम्ही आपण टँकरनं पाणी पुरव स्वच्छ पाणी पुरवठा करण्याची तयारी झालेली आहे तर हे जे पाणी अशा स्वरूपाच्या कंपन्या आहेत हा जो माणसाचा मूळ जो हक्क आहे पाणी आणि हवा या पाणी आणि हवा दूषित करण्याचा कोणालाही अधिकार नाही आहे जर ते अशा प्रकारचे कोणी करत असेल तर त्यांना शासनाने तात्काळ कार्यचा कार्यवाही करावी आणि वाटल्यास त्यांना त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत आणि याबाबतीत आम्हाला न्याय द्यावा हा वारंवार पडणारा प्रश्न आहे एकमेवच आम्हाला ही नदी आहे या नदीच्या शिवाय पाण्याचा स्रोत आम्हाला दुसरा कुठलाही नाही आहे तर या पाण्याला जर अशा प्रकारच्या कंपन्याकडून जर त्रास होत असेल तर शासनाने एकदम जोरदारप्रमाणे त्यांची कारवाई करावी आणि हे तात्काळ थांबव थांबवण्यात यावं अशी मी ग्रामस्थांतर्फे आपणास विनंती करत आहे वेस्ट मॅनेजमेंट म्हणून एक व्यवस्थापन एक असतो प्रत्येक कंपनी इंडस्ट्रीमध्ये जे त्याचा कचरा असतो कचऱ्याचं विघटन प्रॉपर केलं पाहिजे आणि कुठल्याही नदीकाठी जर वसणारे सजीवृष्टी आहे ती मानवी सजीवृष्टी आहे आज या नारंगी गावाला निगडीत ह्या काही कंपन्या आहेत या कंपन्यातून बाळगंगा जे धरणातून पाणी आम्हाला येतं नदीला येतं पाणी त्या नदीमध्ये ह्या कंपन्या वारंवार त्या त्याचं ट्रीटमेंट प्रॉपर करत नाही त्या पाण्यामध्ये करतात आणि आज जर त्या लॅब टेस्ट जर तुम्ही वरच्यावर करायला घेतला तर फक्त पाणी फक्त पिण्यायोग्य नाही करणार पण त्यातलं जर जर पुढे डिटेलमध्ये जाऊन जर तुम्ही त्याची चौकशी केली तर तुम्हाला कॅन्सरग्रस्त किंवा अति त्याचे बयानव आजार होतील असे प्रकारचे केमिकल यात ॲड केले जातात आणि मागच्या दोन वर्षा सुद्धा मान्य सुद्धा इथे येऊन त्यांनी विनंती केली होती त्याच्यावर त्या पुढे काही कारवाई थांबली होती आज कदाचित कंपनीचे व्यवस्थापन बदलले असतील आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये आजपर्यंत जी मगरुरी आलेली आहे या मगरुईला जर ठेच लावायची असेल तर आजची ग्रामपंचायत आम्ही म्हणून खूप सुदृढ आहोत वेळीच त्यांना आम्ही ठेवू ठेचू शकतो पण हे ठेचण्यासाठी आम्हाला न्याय जी शासकीय किंवा जी न्यायालयीन प्रक्रिया आहे त्याच्यातूनच आम्हाला जावं लागणार आहे पण आज तुम्ही मीडिया म्हणून आम्हाला जर विन विनंती कराल किंवा आमची आज मागणी बघत असाल तर या प्र सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा आपल्या माध्यमातून सगळीकडे ही गोष्ट पोचली पाहिजे की इथल्या गावातील नजदीक असलेल्या कंपन्या चुकीच्या त्यांच्या व्यवस्थापनामुळे तिथल्या लोकांचा जीव घ्यायच्या तयारीत आहेत आणि आम्हाला आमचा जीव प्यारा आहे आणि आमची विनंती आहे की आमचा जीव जाणार नाही आमचं काही मोठं होणार नाही याच्या जर कंट्रोल करणार असाल तर प्रशासन आहे आणि बाकी आमदार खासदार आणि इतर लोक असतील आणि स्वतः कंपनी असेल आम्हाला आमचा जीव प्यारा आहे आणि विनंती करतो की आमचा जीव जेव्हा वाचवायचा असेल तर या लोकांनी पाण्याचं कंट्रोल व्यवस्थित केलं पाहिजे कुठल्याही प्रकारच्या रासायनिक प्रक्रिया केली नाही पाहिजे मी गेले म्हणजे माझे लग्न होऊन सात आठ वर्ष झाली पण तेव्हापासून